Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. अहमदनगर जिल्ह्यामध्ये अग्रगण्य ठरलेल्या राहुरी फॅक्टरी येथील साई आदर्श मल्टीस्टेटच्या अकराव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरास मोठा प्रतिसाद मिळाला आहे. जवळपास साडेतीनशे गरजू रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतलाय. साई आदर्श मल्टीस्टेट आणि के के बुधराणी हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं शनिवारी पार पडलेल्या नेत्र तपासणी शिबिराचं उद्घाटन प्रेरणा उद्योग समूहाचे चेअरमन सुरेश वाबळे यांच्या हस्ते करण्यात आलंय. सर्वसामान्य कुटुंबामधील नागरिकांच्या हितासाठी साई आदर्श नेहमीच धावून येते. आज नेत्र तपासणी शिबिर हे निश्चितच सर्वसामान्यांसाठी फायदेशीर ठरेल, असे सुरेश वाबळे यांनी म्हटलंय. याप्रसंगी साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे, साई आदर्श पतसंस्थेच्या चेअरमन संगीता कपाळे, आदर्श नागरी पतसंस्थेचे चेअरमन विष्णुपंत गीते, व्हाईस चेअरमन आबासाहेब वाळून, संचालक प्रकाश सोनी, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन आदी या ठिकाणी उपस्थित होते. आरपीआय जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात यांनी यावेळी सदिच्छा भेट देऊन चेअरमन कपाळे यांचा सन्मान केला. या शिबिरामध्ये साडेतीनशे रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली आहे. सत्तर रुग्णांना साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीनं पुणे इथे पाठवून त्यांच्यावरती शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. तसेच शंभर रुग्णांना मोफत चष्म्यांचं वाटप केलं जाणार आहे. दरम्यान यावेळी चंद्रकांत कपाळे, अविनाश गायके, बाळासाहेब मुसमाडे, सुभाष विटनोर, संस्थेचे मॅनेजर सचिन खडके, शाखाधिकारी याकूब शेख यांच्यासह साई आदर्श परिवारामधील सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी सूत्रसंचालन पत्रकार गणेश विघे यांनी केले.
सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. काल झालेल्या अकराव्या वर्धापन दिनाच्या या कार्यक्रमासाठी, आनंद सोहळ्यासाठी मी म्हणेल, उपस्थित सर्व मान्यवरांचे पहिले प्रथम मी आभार मानतो, कारण सर्वजण बहुतांश शाखांवरून खूप लोक आले होते. त्यांनी आल्यामुळं कार्यक्रमाची खरंच शोभा वाढली आणि कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त्यांचे खूप योगदान आहे, ज्यामध्ये पत्रकार बांधव असतील, कर्मचारी असतील, आमचा सर्व स्टाफ असेल, त्यामध्ये नॉन टेक्निकल स्टाफ, बॅकग्राऊंडमध्ये काम करणारे सर्वच माझे मित्रपरिवार असेल, या सगळ्यांचा सहभाग लागला आणि खरंच कार्यक्रम खूप आनंदाने पार पडला. कालच्या कार्यक्रमासाठी वक्ते माननीय अविनाशजी भारती सर यांनी खूप प्रेरणा दिली, जनतेला आव्हान केलं की जीवन आपण आनंदाने कसं जगायचं, त्यामुळे एक प्रोत्साहन आलं. आणि आज दिवसभर इतके फोन येत आहेत सर की कार्यक्रम खूप छान पडला, असेच वेळोवेळी कार्यक्रम दरवर्षी तुम्ही पार पाडाल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. निश्चितच आपण ते सर्व अपेक्षांना आपण पूर्ण करू. आणि आज मोतीबिंदू आणि अ, नेत्र तपासणी शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. याचा देखील मागच्या वर्षी जवळजवळ दीडशे जणांनी लाभ घेतला आणि पन्नास ते साठ जणांचे मोतीबिंदूचे आपण ऑपरेशन केले. यावर्षी ती संख्या वाढत चालली आहे. मागच्या वेळेस ज्यांनी ऑपरेशन केले त्यांनी दुसऱ्यांना सांगून ते त्यांच्यासोबत घेऊन येत आहेत. असा अत्यंत चांगला प्रतिसाद आज देखील मिळत आहे. त्याबद्दल मी सर्वांचे त्या ठिकाणी धन्यवाद मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय सहकार.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, राहुरी फॅक्टरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.